Dhairya ने दिली Saavi ला प्रेमाची कबुली, म्हणाला I love you. Julali Gaath Ga मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच येणाऱ्या एपिसोडमध्ये बघायला मिळणार आहे की Saaviच्या मदतीसाठी धैर्य धावून जातो आणि तो कुस्तीच्या आखाड्यात उतरतो. त्यानंतर त्याचे खूप वाईट हाल होतात. तिथे असलेले कुस्तीपटू त्याला खूप मारतात आणि तेव्हा मात्र Saaviचा जीव राहत नाही आणि ती धैर्यला म्हणते की बंद करा हे सगळं, खूप झालं, आता मला हे सहन होत नाही आहे. तुम्हाला आपल्या मैत्रीची शपथ आहे, तुम्ही या कुस्तीतून बाहेर या म्हणून. पण तेव्हा मात्र धैर्य Saaviजवळ जातो, तिचा हात आपल्या हातात घेतो आणि म्हणतो की तुम्हाला काय वाटतं, मी हे सगळं आपल्या मैत्रीसाठी करतोय? नाही Saavi, माझं तुमच्यावर प्रेम आहे आणि मी हे आपल्या प्रेमासाठी करतोय. I love you Saavi. हे ऐकल्यावर मात्र Saavi हैराण झालेली आहे. धैर्यने आपल्या मनातल्या भावना Saavi समोर व्यक्त केलेल्या आहेत, आपल्या प्रेमाची कबुली दिलेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की यावर Saaviचं काय उत्तर असणार. पण सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.